नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण सूचना, समज परिपत्रक निर्गमित. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण सूचना, समज देण्याबाबत महसूल व वन विभागामार्फत दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की अधिकारी अथवा कर्मचारी हे सरकारी कार्यालयांमध्ये व कार्यालयीन वेळेमध्ये आपले वैयक्तिक समारंभ जसे की वाढदिवस साजरा करत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. यामुळे कार्यालयीन कामकाजाचा वेळ वाया जातो. परिणामी कामानिमित्त आलेले अभ्यागत नागरिक यांना त्यांच्या कामाकरिता तिष्ठत राहावे लागते. अशा प्रकारचे वैयक्तिक समारंभ साजरे करण्याची बाब ही चुकीची असून महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार उचित नाही. यामुळे यापुढे कोणतेही वैयक्तिक समारंभ सरकारी कार्यालयांमध्ये कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत साजरे केल्याचे आढळून आल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे यात म्हणलेले आहे. तसेच यापूर्वी अशा प्रकारचे समारंभ साजरे केलेले असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना समज देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत व यापुढे अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नसल्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.